घरामध्ये बाळ आलं, सगळे कुटुंबीय आनंदात होते. हसत खेळत त्या आनंदमय वातावरण थाटात बाळाचं बारसं झालं. त्याला नीरव असं नाव मिळालं, पण काहीच वेळासाठी. बारसं झालं आणि रात्री बारा वाजेच्या सुमारास दूध पिऊन हे बाळ झोपलं, ते परत उठलंच नाही. झोपेतच केव्हा तरी त्यानं शेवटचा श्वास घेतला असावा. कुणालाही चटका बसेल असा हा प्रकार बुधवारी रत्नागिरीत घडला आहे. रत्नागिरीतील एका दाम्पत्याला मुलगा झाला. सगळेजण खूप आनंदात होते. बाळ आणि त्याची आई रुग्णालयातून घरी आले. अत्यंत आनंदात या कुटुंबानं बाळाचं बारसं केलं आणि बाळाचं नाव नीरव ठेवलं. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी सहा वाजता हे बारसं झालं. नातेवाईक मित्रमंडळी आले होते. रात्री साडे अकरा ते बारा वाजता सर्व कार्यक्रम आटोपला. बारा वाजता नीरव खेळत होता. मध्यरात्रीनंतर दोन वाजता नीरव दूध प्यायला आणि झोपला. बुधवार दिनांक एकोणतीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास तान्हुल्या नीरवच्या आईला जाग आली. त्यावेळी नीरवचं अंग गार पडले असल्याचे आणि त्याच्या नाकातून रक्त येत असल्याचं तिच्या लक्षात आलं. तातडीनं नीरवला माळनाका येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. तेथून दुसऱ्या आणि त्यानंतर तिसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. तेथून नीरवला शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासले, मात्र दुर्दैवानं तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.